आंदोलनातून यश मिळणं किंवा ते लवकर होणं मला जरा अशक्य वाटायला लागलं. त्यासाठी एका संविधानिक पदाची गरज आहे. 30 वर्ष आमदार असल्याने विलासराव पाटील उंडाळकरांचं 2014ला तिकीट कापण्याचं काम पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं. पण आम्ही जे सामान्य कार्यकर्ते की ज्यांनी हे भोगले उंडाळकर गटाचे, ते विसरू शकत नाहीत की पृथ्वीराज चव्हाणांनी कसा कसा विलासराव पाटील उंडाळकरांचे अन्याय केला, उंडाळकरांच्या कार्यकर्त्यांना कसा त्रास दिला. कराडची ओळख ते मुख्यमंत्री होणार आहेत कोण हे दाखवायचं, लोकांना भावनिक करायचं, मत मिळवायचे. आता तेच करतायत. 70-70 वर्ष सत्ता असताना हे काय करू शकले नाही. आणि आता हे सांगायला लागले मी IT park करणार, मी कराड जिल्हा करणार. म्हणजे जे मुद्दे मी मांडले गेले 8-10 वर्षापूर्वी पोटतिडकी मारतो ते चोरायचं काम यांनी केलं. ही ट्रस्ट कोणाची आहे? तर ही ट्रस्ट आहे राहुल चव्हाण, राजकुमार चव्हाण, गौरी चव्हाण, म्हणजे चव्हाण कुटुंबाची. ह्या ट्रस्टचा ऍड्रेस हा माजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचा आहे.
मग तुम्ही आत्ताच काय हे आरोप?
नाही, याच्या आधी माझ्याकडे कागदपत्र नव्हते.
बर.
मी बोलत होतो पण मला पुरावे पाहिजेत.
हा.
आता माझ्या हातात पुरावे आहेत. आणि ह्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून ही 111 गुंठे जमीन स्वतःच्या कुटुंबाच्या कशात घालण्याचं काम केलं.
की ठीक आहे, आता म्हणजे तुम्ही पृथ्वीराज चव्हाण साहेबांवरती आरोप करतायत, पण त्यांच्यासोबतच डॉक्टर अतुल भोसले हे देखील उमेदवार आहे, मग तुम्ही त्यांच्यावरच का?
नाही नाही, हे पदावर होते, हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, हे पंतप्रधान कार्यालय मंत्री होते, हे विद्यमान आमदार आहेत. मी त्यांच्यावरच बोलणार ना. जे जे मुख्यमंत्री झाले त्यांनी आपलं शहर पूर्ण म्हणजे त्याचं सोनं करून टाकलं. कोणाचं नाव घ्या, नारायण राणे यांचं ओरस घ्या, नांदेडचं अशोक चव्हाणांचं घ्या, देशमुख साहेबांचं लातूर घ्या, काय नेलं नाही त्यांच्या शहरात त्यांनी.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा विधानसभेच्या या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण मागच्या एक महिन्यापासून specialgoshtच्या माध्यमातून राज्याच्या विविध भागात जात आहोत, तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तर फिरता फिरता आता आपण कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत आणि कराड दक्षिण हा अत्यंत संवेदनशील आणि हाय व्होल्टेज अशी या ठिकाणी निवडणूक होत असून एका बाजूला राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, तर दुसऱ्या बाजूला भाजप महायुतीकडून डॉक्टर अतुल बाबा भोसले हे निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे एकदम काट्याची टक्कर या ठिकाणी होईल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. परंतु असे काही उमेदवार आहेत की त्यांच्या निवड म्हणजे उमेदवारीमुळे ह्या निवडणुकीत काही प्रमाणात चुरस निर्माण झाले. तर त्यातीलच एक उमेदवार म्हणजे विश्वजीत पाटील उंडाळकर. तर आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत की नेमके ते का विधानसभेला उभे राहिलेत आणि त्यांच्या मनातील मुद्दे काय, त्यांचे विजन काय कराड दक्षिणला घेऊन. विश्वजीत दादा, तुमचं specialgoshtमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार. मी प्रथमतः specialgoshtचे आभार मानतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आपण बोलण्याची संधी दिली.
मला एक सांगा की तुम्ही आता हे दिग्गज उमेदवार आहेत, मागच्या वेळेला देखील ते समोरासमोर होते, तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरावं थेट असं का वाटलं तुम्हाला?
माझं 7 ते 8 वर्ष झाले गेले सातत्यानं कराड जिल्हा असेल, टोलमुक्ती असेल, कराड महानगरपालिका असेल, कराडला IT park बनवायचं असेल, कराडला नवीन MIDC बनवायची असेल, अशा विविध मुद्द्यावर मी गेली 7-8 वर्ष सातत्यानं लढतोय. तर आंदोलनातून यश मिळणं किंवा ते लवकर होणं मला जरा अशक्य वाटायला लागलं. त्यासाठी एका संविधानिक पदाची गरज आहे. आपण संविधानिक पदावर असलो तर विधिमंडळात ते प्रश्न आपण मांडून ते मंजूर करून आणू शकतो. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी निर्णय घेतला की आपण विधानसभा लढली पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांना ह्या आपले मुद्दे पटवून दिले पाहिजेत की आपल्या दृष्टीने हे कसे चांगले आहेत, विकासाच्या दृष्टीने हे मुद्दे कसे चांगले आहेत. त्यासाठी मी मग निर्णय घेतला की आपण विधानसभा लढवली पाहिजे.
बर, मग आता विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, मग काय सांगाल कराड दक्षिण हा विधानसभा मतदारसंघाबद्दल काय सांगाल?
आता कराड दक्षिण मतदारसंघाचा विचार करता या गेली 70 वर्ष झाले सातत्याने काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथे 3च आमदार झाले. पहिले यशवंतराव मोहिते साहेब, पुन्हा विलासराव पाटील उंडाळकर आणि नंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब. पृथ्वीराज चव्हाण 2014ला इथून आमदार म्हणून निवडून आले. त्याच्या आधी ह्या मतदारसंघ वैचारिक पातळी काँग्रेसच्या विचाराने चालत होता. पण 2012च्या 11-12ला ते मुख्यमंत्री म्हणून इथं आले आणि काँग्रेसचे विचार बसनात बांधण्याचं काम त्यांनी केलं. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी इथून सातत्यानं 35 वर्ष जे आमदार होते एकाच पक्षात निवडून येणार काँग्रेस विचाराचे, त्या विलासराव पाटलांच्यावर अन्याय करण्याचं काम केलं.
म्हणजे काय अन्याय केला?
त्यांनी त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचं काम केलं. 35 वर्ष नाही, गंभीर खरं सत्य परिचय. 35 वर्ष आमदार असल्याने विलासराव पाटील उंडाळकरांचं 2014ला तिकीट कापण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांनी केलं. कारण त्यांना एक सेफ मतदारसंघ हवा होता की जिथून ते निवडून येतील, त्यासाठी त्यांनी कराड दक्षिणची निवड केली आणि विलासराव पाटील उंडाळकरांचं तिकीट कापलं आणि विलासराव उंडाळकरांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली. आणि त्यांच्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा आघात होता. वयाची त्यांची 70-75 होती त्यावेळेस इतका मोठा ते आघात सहन करू शकले नाही. म्हणजे उंडाळकर घराणं संपवण्याचं काम पृथ्वीराज चव्हाणांनी केलं.
पण आज उंडाळकर काकांचे चिरंजीव आहेत, ते त्यांच्या सोबत आहेत.
नाही, आहेत ना सोबत, मान्य आहे मला. पण ते हे विसरले की त्यांना जेलमध्ये कोणी टाकलं. उंडाळकर घराणं असेल किंवा उंडाळकर गट असेल, त्यांना किती त्रास दिला. आता ते मग म्हणतात काँग्रेस विचार, त्यांचे काही वैयक्तिक स्वार्थ म्हणा किंवा अडचणी असतील म्हणून ते त्यांच्या बरोबर आहेत. पण आम्ही जे सामान्य कार्यकर्ते की ज्यांनी हे भोगले उंडाळकर गटाचे, ते विसरू शकत नाहीत की पृथ्वीराज चव्हाणांनी कसा कसा विलासराव पाटील उंडाळकरांचे अन्याय केला, उंडाळकरांच्या कार्यकर्त्यांना कसा त्रास दिला, म्हणजे कशी त्यांची म्हणजे काय म्हणू आपण जगणं मुश्किल केलं. गेली 4 वर्ष त्यांच्याकडे सत्ता होती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, अक्षरशः लोकांना घरातनं बाहेर पडणं बंद केले. इतके उंडाळकरांच्या कार्यकर्त्यांना त्रास दिले आणि कुठलाही उंडाळकर कार्यकर्ता हे विसरू शकत नाही.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात म्हणजे आता जे आमदार आहेत मोठ्या प्रमाणात विकास कामं केले म्हणतायत, तर काय त्याबद्दल काय सांगाल?
त्यांना इथून आमदार व्हायचं होतं, त्या काळी त्यांनी कराडचे स्टँडची डेव्हलपमेंट असेल, कृषी RTO 3-4 कामं त्यांनी केली, आम्ही मान्य करतो केली त्यांनी.
RTO त्यांनी आणलं.
पण हे एका मुख्यमंत्र्याच्या लेवलची कामं आहेत का? महाराष्ट्रात इतके मुख्यमंत्री होऊन गेले, सुरुवात आपण चव्हाण साहेबांच्या पासून करू. महाराष्ट्रातलं म्हणा देशातलं पहिले engineering college, government engineering pharmacy college त्यांनी कराडला आणलं. दोन म्हणजे जे टॉपमोस्ट दोन इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत म्हणजे मुंबईचे VJIT, COEP, ते त्यात कराडचा नंबर आहे. ते आणलं विजन त्यांचं, कॉटेज हॉस्पिटल त्यावेळी, म्हणजे अशी कितीतरी सुरुवातीला त्यांनी काम केलं. त्यानंतरचे जे जे मुख्यमंत्री झाले त्यांची शहरं बघा तुम्ही, त्यांचा विकास बघा आणि त्या यांचं कम्पॅरिझन करा. लांबचं कशाला, तुम्ही बारामती जाऊन बघा, शेजारी बारामती MIDC बघा, बारामतीचे रिंग रोड बघा, बारामतीची डेव्हलपमेंट, कराडची डेव्हलपमेंट बघा.
म्हणजे ज्या प्रमाणात विकास अपेक्षित होता त्या प्रमाणात
अजिबात केला नाही. मुख्यमंत्री पदात असताना काही विकास केला नाही. 4 कामं केली, तेही फक्त 2014ला इज्जत राखावी, कारण मुख्यमंत्री हा त्या पक्षाचा नेता असतो, त्यामुळं तो निवडून येणं महत्वाचं असतं. त्यामुळे त्यांनी ते 4 कामं करून आपण निवडून कसं येईल ह्यासाठी ते प्लॅनिंग केलं. तदनंतर त्या आजपर्यंत त्यांनी कोणतेही काम केलं नाही.
पण तरी पण लोकांनी त्यांना निवडून दिलं, कराडची ओळख म्हणून त्यांना संबोधलं जातं.
हो, ते अस्मितेचा मुद्दा पुढे आणायचा, कराडची ओळख, ते मुख्यमंत्री होणार आहेत पुन्हा हे दाखवायचं, लोकांना भावनिक करायचं, मतं मिळवायचे. आता तेच करतायत, ते मुख्यमंत्री होणार आहेत, कसे होणार, कसे शक्य मुख्यमंत्री होणार आहेत? ते स्वतः निवडून येऊ शकत नाहीत, त्यांच्या मागे 10, 20, 50 आमदाराची ताकद नाही, ते कसे मुख्यमंत्री? इथं मातबर आहेत, एकनाथ शिंदे साहेबांसारखे मात्र आहेत, देवेंद्र फडणवीस मातबर आहेत, तिकडे उद्धव साहेबांसारखे मातबर आहेत, पवार साहेब आहेत की जे देशाचे मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जातात, ते असताना हे मुख्यमंत्री कसे का होणार, हे आम्हाला कराडकरांना पडलेला एक प्रश्न आहे. ते त्यांच्या कार्यकर्त्यांनी जरा क्लिअर करावं की ते मुख्यमंत्री कसे होणार आहेत, बरोबर का? मग हे लोकांना एक भावनिक करायचं, मतं घ्यायचे, काम तर काय करायचं नाही. यांच्या घरात 70 वर्ष सत्ता आहे, यांच्या आई खासदार, यांचे वडील खासदार, यांच्या आई मंत्री सेंट्रल मिनिस्टर आहे, यांचे वडील खासदार, हे स्वतः सेंट्रल मिनिस्टर, PM minister, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. 70-70 वर्ष सत्ता असताना हे काही करू शकले नाही. आणि आता हे सांगायला लागले मी IT park करणार, मी कराड जिल्हा करणार. म्हणजे जे मुद्दे मी मांडले गेले 8-10 वर्षापूर्वी पोटतिडकी मारतो, ते चोरायचं काम यांनी केलं. यांचं विजन नाही का? हे बिट्स पिलानी मधून बीटेक झालेत, हे फॉरेनला जाऊन MBA का MTech केलेलं आहे असं मी माझ्या ऐकण्यात. IT engineer आहेत स्वतः, हे IT minister होते, इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्ट मिनिस्टर होते हे. त्यावेळेस हे कराडला IT park आणू शकले नाही. एक कंपनी आणली असती का नाही तर ह्या भागात सोनं झालं असतं, या इथल्या 8-10 तालुक्यांचं नंदनवन झालं असतं, कराड महानगरात गेलं असतं, महानगर झालं असतं पुण्या मुंबईसारखं. मागून वसलेलं पिंपरी चिंचवड शहर असेल, त्यानंतर पुणे मागून वसलेलं, हे तर मुघल काळा पूर्वीच शहर आहे कराड. फक्त भावनिक करायचं, अस्मिता म्हणायची, स्वच्छ चारित्र्य म्हणायचं, त्यांच्यावर कुठला कलंक नाही, निष्कलंक आहे ते, ह्या गोष्टी म्हणून लोकांना भावनिक करून मतं मिळवायची, पण मी लोकांना सांगू शकतो निष्कलंक नाहीत. मी माहिती मिळवली, सैदापूर म्हणून एक आमच्या निम शहरी भाग आहे, म्हणजे सध्या ग्रामपंचायत आहे, शहराला लागून आहे, त्याच्यात 51 म्हणून गट आहे, त्यात श्रीमती प्रेमिलाताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टची 111 गुंठे जमीन आहे. ही जमीन महाराष्ट्र शासनाची आहे. पहिली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे होती, नंतर ही महाराष्ट्र शासनाकडे वर्ग झाली. पुन्हा त्यातील काही भाग हा 24/7 योजना ग्रामपंचायत सैदापूरला देण्यात आला आणि त्यातली 111 गुंठे जमीन ही प्रेमिलाताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्टला देण्यात आली. हा त्याचा सातबारा आहे. ही ट्रस्ट कोणाची आहे? तर ही ट्रस्ट आहे राहुल चव्हाण, राजकुमार चव्हाण, गौरी चव्हाण, म्हणजे चव्हाण कुटुंबाची. ह्या ट्रस्टचा ऍड्रेस हा माजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचा आहे. आज 111 गुंठे जमिनीचा बाजारभाव बघितला, जरी टेंटेटिव्हली 25 लाख रुपये गुंठा धरला तर तो 30 कोटी होतो. आणि तिथं जर एखादा प्रोजेक्ट हाऊसिंग, कारण सैदापूर हाऊसिंग दृष्ट्या सध्या डेव्हलप आहे चांगलं, किंवा तिथं जास्त हाऊसिंग प्रोजेक्ट चालू आहेत.
ठीक आहे. अपक्ष उमेदवार विश्वजीत पाटील-उंडाळकर हे गंभीर आरोप करतायत. आम्ही special गोष्टच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही या आरोपांची पुष्टी करत नाही, परंतु ते त्यांच्याकडे कागदपत्र आहेत. मग तुम्ही आत्ताच काय हे आरोप?
नाही, याच्या आधी माझ्याकडे कागदपत्र नव्हते.
बर.
मी बोलत होतो, पण मला पुरावे पाहिजेत.
हा.
आता माझ्या हातात पुरावे आहेत की 2014 साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र शासनाची जी गायरान जमीन आहे ती ह्या ट्रस्टला कशी काय देण्यात आली? ही जी ट्रस्ट फक्त नावाला आहे, नावाला रजिस्टर आहे, आणि ह्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून ही 111 गुंठे जमीन स्वतःच्या कुटुंबाच्या घशात घालण्याचं काम केलं. की ह्या ट्रस्टमध्ये फक्त यांचे 4 सदस्य आहेत कुटुंबाले, विश्वस्त आहेत, की दुसऱ्या कोणाला कोणताही अधिकार नाही. ही ट्रस्ट काही करत नाही. 2004 साली रजिस्टर झाली, आजपर्यंत यांनी बॅलन्स शीट ही स्वतःची दाखवलेली नाही आणि कोणताही उपक्रम नाही. मग ही जमीन घेतल्या कशाला यांनी?
मला अजून एक महत्वाचं सांगा तुम्ही की ठीक आहे, आता म्हणजे तुम्ही पृथ्वीराज चव्हाण साहेबांवरती आरोप करतायत, पण त्यांच्यासोबतच डॉक्टर अतुल भोसले हे देखील उमेदवार आहे, मग तुम्ही त्यांच्यावरच का?
नाही नाही, हे पदावर होते, हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, हे पंतप्रधान कार्यालय मंत्री होते, हे विद्यमान आमदार आहेत. मी त्यांच्यावरच बोलणार ना, ज्यांना काम केले नाही त्यांच्यावरच बोलणार ना, कारण मी त्यांच्या विरोधात, विद्यमान आमदारांच्या विरोधात लढतोय. मी अतुल भोसलेंच्या विरोधात नाही लढत, मी पृथ्वीराज चव्हाणांच्या, माझे विरोधक पृथ्वीराज चव्हाणांचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या विरोधात बोलले. मग त्यांचं जे आहे आता जे भावनिक करून लोकांना बोलत होते की स्वच्छ चारित्र्य, स्वच्छ कॅरेक्टर, त्यांच्यावर कोणताही दाग नाही, तर मी लावतो ना दाग त्यांच्यावर. त्यांनी ते सांगावं मला उघड कुणाचे आहे.
जुलै महिन्यात म्हणजे मुख्यमंत्री कार्यकाळ संपायच्या 20 14/7/2024 रोजी सदर क्षेत्राचा ताबा श्रीमती प्रेमिल चव्हाण चॅरिटेबल ट्रस्ट कराड सचिव राहुल चव्हाण यांना देण्यात आलेले आहे, कब्जेपोटी करून दिली. आणि ही जमीन फुकट देण्यात आलेली आहे, एक रुपया राज्य शासनाचा फायदा नाही भरलेला. आणि जो जिल्हा अधिकाऱ्याचा आदेश आहे तो गायब आहे, म्हणजे काहीतरी गोड बंगाल आहे ना. कारण कोणत्याही सार्वजनिक ट्रस्ट असेल किंवा काय म्हणते खाजगी लोकांना गायरान जमीन देता येत नाही. शासन असेल किंवा सहकारी तत्वावर असेल यांनाच ती देता येते. मग यांना कशी काय दिली? बरं दिली ती दिली, मध्यवर्ती ठिकाण सैदापूर सारख्या ठिकाणी देण्यात आले की जिथं आता करोडोचे भाव आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला एखाद्या हाऊसिंग प्रोजेक्टचा तर तो 250-300 कोटी जाईल. जर आपण पर स्क्वेअर फीट विचार केला आणि मार्केट विचार केला तर त्याचा जमिनीचं व्हॅल्युएशन 25-30 कोटी जाते. म्हणजे माझ्या मते तर सरळ सरळ 200-250 कोटी रुपयाचा कापलाय. फुकटात जमीन लाटण्याचा धंदा आहे.
यंदा परिवर्तन होईल वाटतं तुम्हाला?
नक्की परिवर्तन होणार. लोक वैतागलेले आहेत, इथल्या मुलांच्या हाताला काम नाही, कुठलंच काम नाही, फक्त म्हणायचं कराडची अस्मिता आणि स्वच्छ चारित्र्य. अरे इथं कराड शहराची तालुक्याची परिस्थिती किंवा कराड दक्षिणची परिस्थिती अशी झाली की राज्यात जे 10 तालुक्यात ज्यांचा बेरोजगारीचा दर जास्त आहे किंवा बेरोजगारी प्रमाण जास्त आहे त्या तालुक्यात कराड येतं. 12.5 ते 13% बेरोजगारीचा दर आहे. इथं स्थलांतराचं प्रमाण जास्त आहे. मुंबई पुण्याला जाण्याशिवाय पर्याय नाही. आज मुलाला नोकरी नसेल तर लग्न होत नाही, आणि लग्न झालं तर मुलगी म्हणते मला पुण्याला राहायचंय, मुंबईला राहायचंय, कराडला राहायचं नाही तिला. म्हणजे एवढा आमच्या शहराचा दर्जा खालावलाय. म्हणजे आम्ही 3 टायर 4 टायर सिटीमध्ये पण येत नाही, आमचं नाव लिस्टला पण येत नाही. आणि तुम्ही कराडची अस्मिता काय म्हणताय? मग काय विकास केला तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर राहून एवढे वर्ष बघून? द्या ना, करा परिवर्तन लोकांना, बघा विकास होतोय का नाही.
म्हणजे ते त्यांच्या ज्या पदाला जे काम अपेक्षित होतं त्यांनी केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं?
नाही केलं. दुसऱ्या मुख्यमंत्र्यांना बघा, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना बघा आणि मग तुमचं ह्यांचं कम्पॅरिझन करा. जे जे मुख्यमंत्री झाले त्यांनी आपलं शहर पूर्ण म्हणजे त्याचं सोनं करून टाकलं. कोणाचंही नाव घ्या, नारायण राणे यांचं ओरच घ्या, नांदेडचं अशोक चव्हाणांचं घ्या, देशमुख साहेबांचं लातूर घ्या, काय नेलं नाही त्यांच्या शहरात त्यांनी. अजित पवारांचं बारामती घ्या, काय काय सांगायचं आम्ही कुठं. अहो साधे शिरवळला तुम्ही गेला तर 5 स्टार MIDC, कराडला नाही. आता जास्ती कशाला गेल्या 3-4 महिन्यापूर्वी सातारामध्ये IT park मंजूर झाला, तुम्हाला करता आला नाही. तुम्ही आता म्हणता मी IT park करणार. तुम्ही 2014 सालापर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतो, पालघर जिल्हा केला, कराड जिल्हा का केला नाही मग तुम्ही? आता म्हणताय मी कराड जिल्हा कसं करणार? फक्त लोकांना भावनिक करायचं, मुख्यमंत्री होणार आहेत, स्वच्छ चारित्र्य आहे. अहो, मुख्यमंत्री कसे होणार हे सांगा. महाराष्ट्रात मातबर आहेत.
म्हणजे यंदा परिवर्तन करण्यासाठी विश्वजीत पाटील उंडाळकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तुम्ही वेळात वेळ काढला, आमच्यासोबत हितगुज साधलं, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
आपले पण आभार की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.